श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज ची डायरेक्ट कपड्यावर कशी कटिंग करायची आहे हे बघणार आहोत आणि सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्निक शिकणार आहोत. ब्लाऊज तुमचं केवढंही असू द्या, मोठा माप असू द्या किंवा छोटं माप असू द्या, त्याला काहीच फरक ना पडत नाही. असं समजा हे तुमचंच ब्लाऊज आहे, फक्त अशाच पद्धतीने प्रत्येक माप तुम्हाला घ्यायचे आहे. इथे बघा ब्लाऊजची उंची मोजून घेतलेली आहे, तर ब्लाऊजची उंची आलेली आहे इथे साडेतेरा इंच. उंचीचं माप टाकण्याच्या आधी सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे की जेणेकरून आपला कपडा जर खाली वरी असेल तर तो सरळ भेटतो. त्यानंतर उंचीचं माप टाकायचं, साडेतेरा इंच तयार उंची हवी आहे आपल्याला, तर वन प्लस ॲड करून घ्यायचं म्हणजे साडे चौदा इंच, तेव्हा आपल्याला तयार ब्लाऊज भेटेल साडेतेरा इंच. जिथे उंचीचं मार्जिन आलं तिथे सरळ एक लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे. आता बघा, आता घ्यायचं आहे शोल्डर, तर शोल्डर मोजायचं आहे या बाहीपासून तर दुसऱ्या बाहीपर्यंत. ठीक आहे, तर दहा इंच आपल्या इथं शोल्डर आलेलं आहे. ब्लाऊज ठेवताना योग्य पद्धतीने ठेवायचं आहे, जसं आहे तसं ठेवायचं आहे, निमुळतं ठेवायचं नाही किंवा फाकून सुद्धा ठेवायचं नाही. हे बघा, दुसरं पॉईंट म्हणजे बघा आपलं शोल्डर आलेलं आहे दहा इंच, दहामध्ये वन प्लस ॲड करायचं होतं अकरा आणि अकराचं अर्ध शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच. आणि जिथे साडेपाच मार्जिन आलं तिथे सर्वात आधी सरळ एक लाईन ड्रॉ करायची आणि त्यानंतर आपण इथे आर्मोल घेणार आहोत साडेपाच इंच आणि त्यानंतर इथे सुद्धा एक सरळ एक लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे. आता बघा, आता मोजायची आहे आपल्याला साईज, तर इथे बघा साईज एक चौथाई भाग आपण मोजून घेत आहोत. अगदी जे नवीन बघत आहे त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. तर बघा इथे साडेसात इंच जेवढं आलेलं आहे तेवढं घ्यायचं आहे. सर्वात आधी साडेसात इंच घ्यायचं आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, तर साडेसात इंच आहे तर आपलं ब्लाऊज आहे तीस साईजचं, म्हणजे साडेसातचे चार भाग होतात तीस. ठीक आहे, तर कमर आलेली आहे इथे साडेसहा इंच, तर सर्वात आधी जेवढी आलेली आहे तेवढी घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर पाठीमागे जे एका इंचाचा आपण डॉट देतो त्याच्यासाठी एक इंच मार्जिन आणि परत शिलाई मार्जिन घ्यायचं आहे ते दीड इंच. ठीक आहे, आता हे मार्जिन रेषा आपण इथे ओढून घेऊयात. तर बघा आता आपल्याला आर्मोल आणि शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं आहे. आर्मोल आपल्याला हाफ इंच डाऊन केल्याने शोल्डर उतरत नाही आणि शोल्डरसुद्धा हाफ इंच डाऊन केल्याने असं व्यवस्थित अंगामध्ये ब्लाऊज येतं, शोल्डर उतरत नाही.
त्यानंतर गळा घेत आहे इथे मी सव्वा दोनचा, तर आरमोल गोलाई द्यायची, पहिली गोलाई एका इंचाहून आणि दुसरी गोलाई सव्वा दोन इंचाहून, म्हणजे दोन्ही गोलाईच्या मध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे. आणि त्यानंतर आरमोल आकार बा बघा मी इथे थोडासा फिटिंगच्या इथे थोडासा खाली क्रॉस जाऊ दिला आहे. ठीक आहे, बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. त्यानंतर गळा घेतलेला आहे दहा इंच, तर मार्जिन सहित साडेदहा घ्यायचं. सर्वात आधी आपण इथे बॉक्स तयार करून घेऊयात आणि नंतर तुम्हाला जो गळ्याला आकार हवा पाहिजे तो तुम्ही इथे देऊ शकता. तर इथे गोलच सिंपल गळा आहे. ठीक आहे, आता बघा पाठीमागचं गळ्याचं मार्जिन आखून झालेलं आहे. लगेचच आपण इथे कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, तर बघा आपण ज्या पद्धतीने मार्जिन केलं तर तिथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा पाठीमागच्या भागाहूनच फ्रंट भाग कटिंग करायचा, तर कसं करायचं ते बघा. अशा पद्धतीने मी पाठीमागचा भाग ठेवायचा, खालच्या बाजूने किमान एक इंच तरी कपडा शिल्लक असला पाहिजे. हे बघा तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे, इथे खालच्या बाजूने मी एक इंच कपडा शिल्लक ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आपण जिकडून शिलाई मार्जिन ठेवतो त्या बाजूने शिल्लक पाहिजे, वर शोल्डरच्या बाजूने नसला तरी चालेल. ठीक आहे, त्यानंतर जसा आहे तसं आपण पाठीमागचा भाग आखलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला फक्त इथे कॉपी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जसं आहे तसं खडूने सगळीकडून आपल्याला इथे कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा पाठीमागचा भागाहूनच फ्रंट भाग हा आपल्याला आखायचा असतो. त्यानंतर द्यायचा आहे आपल्याला आरमोल गोलाई. हे बघा अर्धा इंच आपल्या फ्रंट भागासाठी आरमोल गोलाई आतमध्ये पाहिजे तर आपण ती देऊन घेतलेली आहे. त्यानंतर गळा, तर बघा पाठीमागचा गळा मी तुम्हाला मोजून दाखवला नाही, तर पाठीमागचा गळा याच पद्धतीने मोजू शकता, मोजायचे आपापले पद्धत. तर बघा साडेसहा इंच पाठीमागचा गळा आहे, सॉरी पुढचा गळा आहे साडेसहा, तर आपल्याला घ्यायचा आहे इथे सात इंच, अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. शोल्डरमध्ये आपल्याला अर्धा इंच कपडा जातो. त्यानंतर गळ्यासाठी आपल्याला इथे बॉक्स बनवून घ्यायचा आणि गळ्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता घ्यायचा आहे डॉट पॉईंट. तर मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे, तर डॉट पॉईंट कसा काढायचा ते बघा. शोल्डरवर ठेवायचा टेप आणि जिथे आपल्या प्रिन्सेस कटची सरळ जी लाईन क्रिएट होते इथून बघा, इथून सरळ लाईन आपली क्रिएट झालेली आहे. हे बघा दहा इंचावर आपल्या इथे पप पॉईंट आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला पप पॉईंट कसा काढायचा हे जर कळलं नसेल तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा शिकले आहात. इथे बघा त्यानंतर काय करायचं, साडे दहावर आपल्याला पप पॉईंटचं मार्जिन करायचं, जेणेकरून अर्धा इंच आपण शोल्डरमध्ये आपलं मार्जिन लागतं. त्यानंतर चार इंचाची पपची आपल्याला रुंदी, डॉटची रुंदी हवी आहे. त्यानंतर सरळ आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
तर बघा आता इथे वरती एका इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि प्रिन्सेस कट कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अगदी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. त्यानंतर इथे बघा तीन इंचाचा डॉट घेत आहे मी. ठीक आहे, छोटं मापाचं ब्लाऊज आहे ते तीन इंचाचं तरी खूप छान येतो, पप भारी येतो. तर तीन इंचामध्ये इथे मार्जिन केलं आणि प्रिन्सेस कट कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. अगदी स्पष्टपणे दिसत आहे तुम्हाला. इथे बघा हा जो डॉट आहे तुम्हाला मी इथे घट्ट करून दाखवलेला आहे, हा आपला ऑलरेडी कटिंग होणार आहे. तर काय करायचं, पुढे आपल्याला प्रिन्सेस कट पार्ट जोडण्यासाठी एक सव्वा इंच मार्जिन लागतं, ते इथे घेतलेलं आहे मी वरती. आणि ते बघा तीन इंचाचा डॉट आहे तर तो ऑलरेडी आपला कटिंग होणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपला एक इंच हा पाठीमागच्या भागाचा ऑलरेडी इथे शिल्लक मार्जिन झालेला आहे. तीन इंचामधलं एक इंच गेलं, राहिलं दोन इंच, तर सरळ सरळ दोन इंच मार्जिन घ्यायचं आणि इथे मार्जिन रेषा ओढून घ्यायची. एकदम सोप्यातली सोपी पद्धत मी इथे वापरलेली आहे, तुमचं ब्लाऊज सुद्धा बिघडणार नाही. तर बघा अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आणि या बाजूने सुद्धा अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा प्रिन्सेस कट समोरचा फ्रंट भाग सुद्धा आखून झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर लगेचच आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा कटिंग झाल्यानंतर आपण बाहीचा सुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. हे बघा इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. तर बाही कशी कटिंग करायची आहे ते बघूयात. ठीक आहे, आता गळा सुद्धा याचा आपला पाठीमागचा गळा कटिंग करायचा बाकी आहे, तो सुद्धा इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो आपला हा आहे पाठीमागचा भाग आणि हा आहे फ्रंट भाग. ठीक आहे, आता बघा बाही कशी कटिंग करायची, तर एवढं अस्तर आपलं बाकी आहे, एवढ्यामध्ये आपली सहजच आपली बाही निघते आणि आपल्याला कमरपट्टी वगैरेला आपलं अस्तर सुद्धा राहतं. ठीक आहे, चार फोल्डमध्ये मी इथे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. ठीक आहे, बघा एक दोन आणि हे बघा हे खालती दोन फोल्ड आहे, म्हणजे चार फोल्ड फोल्डमध्ये मी इथे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आता बघा सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजच्या बाहीची उंची मोजायची आहे. हे बघा शोल्डरवर ठेवायचा टेप आणि उंची मोजायची, तर उंची आलेली आहे आपली ते चार इंच. ठीक आहे, जेवढी आलेली तर इथे लिहून ठेवते मी. बघा उंची आलेली आहे चार इंच.
तर आता बघा, आता आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. आपल्या बाहीच्या मापाचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. बाही कटिंग करण्यासाठी हे दोन माप गरजेचेच आहेत. तर बाहीचा दंडघेर आहे पाच इंच आणि एक लाईन. ठीक आहे, जेवढं आहे एक लाईन सुद्धा कमी घ्यायची नाही, जेवढं आहे तेवढं घ्यायचं आहे कंप्लीट. ठीक आहे, आता सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, खाली सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे की जेणेकरून जर आपला कपडा खाली वरी असेल तर तो सरळ स्ट्रेट लाईनमध्ये आपल्याला भेटतो. ठीक आहे, आता सर्वात आधी ब्लाऊजची उंची टाकायची, तर आपल्या सॉरी बाहीची उंची टाकायची. तर बाहीची उंची तयार हवी आहे आपल्याला चार इंच, तर साडेचार इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी लागतं. सरळ एक लाईन ड्रॉ करायची. त्यानंतर खाली इथे टाकायचं आहे दंडघेऱ्याचं मार्जिन. तर दंडघेर आहे पाच इंच आणि एक लाईन तेवढं घ्यायचं आधी, आणि त्यानंतर घ्यायचं आहे परत दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा, पाच इंच एक लाईन दंडघेऱ्याचं मार्जिन, दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि सव्वा दोन इंचावर मार्जिन करायचं. सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे बघा. ठीक आहे, आता बघा या लाईनीवर अंदाजेच लाईन ओढायची, मोजून मापून ओढायची गरज नाही. सर्वात आधी दंडघेऱ्याचं मार्जिन टाकायचं पाच इंच एक लाईन, परत एक इंच आणि परत दीड इंच. इथे बघा, इथे मी एक इंच वाढवून घेतलेला आहे. <clears throat> ह्या एका इंचामध्ये तुमची बाही एकदम पाच इंचापर्यंत बाहीचा हा ही टेक्निक जर तुम्ही वापरली, तुम्ही जेव्हा बाही जॉईंट कराल तुम्हाला कधीच बाही कमी पडणार नाही. असं बऱ्याच जणांचं होतं की तुम्हाला बाही जॉईन करताना कमी पडते, तर तुम्हाला बाही कमी पडणार नाही. ठीक आहे, इथेच वरती सव्वा दोन इंचावर मार्जिन केलं. त्यानंतर बाहीला आकार द्यायला इथे मी सुरुवात करत आहे सव्वा दोन नंतर. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर फ्रंट भागासाठी जो खोल मासुळी आकार लागतो तो सुद्धा इथे देऊन घेतलेला आहे. बघा, अगदी तुम्हाला समजेल या पद्धतीमध्ये सांगितलं तरी पण जर तुम्हाला कुठे अडचण आली तर मला कमेंट करा. कमेंटनुसार मी नक्कीच परत तुम्हाला जसा व्हिडिओ पाहिजे त्या पद्धतीने करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आर्महोल आकार फ्रंट भागासाठी जो खोल आकार लागतो तो इथे मी कटिंग करून घेत आहे. तर इथे बघा, आता आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे. तर मेन फॅब्रिक कसं कटिंग करायचं आहे बघा, इथे नरम आहे आपलं मेन फॅब्रिक. केव्हा पण जर जरी तुम्ही मेन फॅब्रिक कटिंग करता तर आपल्या अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे शिल्लकच कटिंग करायचं आहे. बघा, हा आहे पाठीमागचा भाग.
हे बघा, मी सगळ्या बाजूने मेन फॅब्रिक शिल्लकच कटिंग करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण अस्तर जोड जोडतो त्यानंतर आपण ते फिनिशिंग सोबत कटिंग करू शकतो. हा आहे पाठीमागचा भाग, हा आहे प्रिन्सेस कट समोरचा पाठचा भाग. बघा इथे बघा मी मेन फॅब्रिक कशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे आणि ही आहे कटोरी. धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर जरूर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.